नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरण जे दोन हजार चोवीस या नवीन अपडेट किंवा रूल्सनुसार आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पहिल्यांदा पाहणार आहोत आधुनिक वर्णमाला भाग एक. होय, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सहा नोव्हेंबर दोन हजार नऊच्या शासन निर्णयानुसार जे वर्णमालेमध्ये समाविष्ट वर्ण आहेत या सर्वांचा आपण अभ्यास करणार आहोत. तर सर्वप्रथम मित्रांनो, वर्णांचे प्रकार पडत असताना पहिला प्रकार येतो तो म्हणजे स्वरूपानुसार प्रकार आणि दुसरा जो प्रकार आहे तो वर्णांच्या उच्चार स्थानानुसार प्रकार आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम पाहूया आपण स्वर जे आहेत ते कोणकोणते आहेत. तर स्वरामध्ये प्रामुख्याने बघूया आपण अ, आ, इ.